नगरसह संपूर्ण राज्यात प्रसिद्ध झालेल्या दौंड रोडवरील खंडाळा शिवारातील केशरबाग मेहर कृषी पर्यटन केंद्र सध्या हुरडा महोत्सवामुळे गजबजलंय. रविवारी येथील निसर्गरम्य वातावरणात आतिथ्यशील सेवेचा आनंद घेत अनेकांनी हुरडा पार्टी, डोहाळे जेवण, स्नेह मेळावे असे कार्यक्रम या ठिकाणी घेतले. वाढते शहरीकरण, प्रदूषण यामुळे निसर्गाच्या सानिध्यात काही काळ तरी व्यतीत करण्याकडे सर्वांचाच कल असतो. मात्र प्रत्येकालाच यासाठी दूर अंतरावर जाणं शक्य होत नाही. त्यामुळे सध्या नगरकरांसाठी दौंड रस्त्यावरील खंडाळा येथील केशरबाग मेहर कृषी पर्यटन केंद्र निसर्गाच्या सानिध्यात आनंद लुटण्याचे हक्काचे केंद्र बनलं आहे. सध्याच्या थंडीच्या मोसमात अतिशय शांत रम्य वातावरणाचा अनुभव घेत कुटुंब, मित्र परिवारासह धमाल मस्ती करण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी होत आहे. अनिल मेहर यांनी अतिशय मेहनतीनं खंडाळा शिवारात कृषी पर्यटन केंद्र फुलवलंय. रविवारी तर या केंद्रात हुरडा महोत्सवासाठी पर्यटकांची रीघ लागली होती. शेटिया चोरडिया परिवारानं हुरडा महोत्सवाचा आनंद घेतला. बोथरा परिवारानंही आपल्या घरातील डोहाळे जेवणाचा कार्यक्रमही याच ठिकाणी केला. प्राथमिक शिक्षक असलेल्या ज्ञानेश्वर शेळके यांनीही या ठिकाणी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. एकाच वेळी विविध कार्यक्रम प्रत्येकानं अतिशय उत्साहात साजरे केले. येथील निसर्ग सौंदर्य, रुचकर गरमागरम स्वादिष्ट भोजनाचा आनंद घेतला. बच्चे कंपनीनेही वृक्षवेलींनी बहरलेल्या वातावरणात खेळण्या बागडण्याची मजा लुटली. अतिशय उत्तम वातावरण, आतिथ्यशील सेवा आणि उत्कृष्ट चवीची भोजन व्यवस्था यामुळे प्रत्येकानं केशरबाग येथे पुन्हा पुन्हा येण्याचा संकल्प बोलून दाखवला.
केशरबाग फार्म हाऊस मध्ये आपलं सगळ्यांचं इथं स्वागत आहे. मी शेटिया परिवाराकडून सगळ्यात पहिले केशरबागचे जे आमचे संचालक आहेत त्यांचं मनापासून धन्यवाद देतो का अतिशय सुंदर असा हा सजवलेला फार्म हाऊस आहे आणि त्या फार्म हाऊस मध्ये चाललेली ही हुरडा पार्टी आहे. नगरकरांना 2 महिने हुरडा पार्टीसाठी अतिशय उत्साह असतो आणि या उत्साहामध्ये पूर्ण फॅमिली मेंबर्स, त्यांचे सगळे सहकारी मित्र, आप्तिष्ट हे सगळे येत असतात आणि चांगल्या पद्धतीने हुरडा पार्टी इथे रंगत असते. आज आम्ही सुद्धा या हुरडा पार्टीचा एक आस्वाद घेताना इथं सगळे फॅमिलीसह शेटिया चोरडिया परिवार, सगळे जावई कंपनी, व्याई कंपनी आम्ही इथं आहे आणि एक सुंदरसा असा माहोल तयार झालेला आहे. ढोलच्या गजरात सगळ्यांचं स्वागत झालेलं होतं आणि तेवढ्याच चांगल्या पद्धतीने इथं हुरड्याचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. मी परत एकदा शेटिया परिवाराकडून केशरबाग फार्म हाऊस यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री प्रकाशजी बोथरा, मी अहमदनगर येथील रहिवासी. माझ्या आज इथे केशरबागमध्ये माझ्या सुनेचा ढोळ्या जेवणाचा प्रोग्राम आहे आणि इतक्या सुंदररित्या इथलं वातावरण आणि हे पाहून म्हणजे मन एकदम भरूनच आलं. म्हणजे एकदम निसर्गाचा पुरेपूर आनंद आम्ही लुटलेला आहे. असं वाटतं की वारंवार दर संडे सॅटरडे इथेच घालवावा आणि इथेच येऊन मस्त एन्जॉय करावं. त्यामुळे आजचा प्रोग्रामबद्दल मी काय बोलू आणि काय नाही असं झालेलं आहे. माझ्या सुनेची पूर्ण इच्छा इथे पुरेपूर झालेली आहे. इच्छा, तिच्या इच्छा खातीर आज आम्ही इतके लांब नगरहून येऊन इथे प्रोग्राम केला आणि आम्हाला खरंच त्याबद्दल खूप खूप आनंद वाटतोय.
हां सर.
मी ज्ञानेश्वर शेळके, मी प्राथमिक शिक्षक असून मी जवळच सारसनगर अहमदनगरमध्ये राहतो आणि मेहर शेठ यांनी केशरबाग एक सुंदर असा पिकनिक पॉईंट, तुम्ही वन डे फॅमिलीसहित या ठिकाणी आले किंवा गेट टुगेदर करण्यासाठी आले तर अतिशय सुंदर असा हा स्पॉट आहे आणि एक दिवस तुम्हाला आल्यानंतर खरंच एक आनंद, जेवणाची उत्तम सोय, नगरपासून जवळच्या अंतरावर असा हा स्पॉट असल्यामुळे एक सुंदर तुमचा दिवस आनंदात जाईल अशा प्रकारचं जवळचा स्पॉट असल्यामुळे खरंच एक छान ठिकाण आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
केशरबाग मेहर कृषी पर्यटन केंद्राला भेट देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच प्रदूषणमुक्त वातावरणात सकारात्मक ऊर्जेचा आनंद देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. यामुळं केशरबागचे नाव नगरसह संपूर्ण राज्यात आदर्श निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून गाजतंय. येथील सोयी सुविधांबाबत अनिल मेहर यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी अनिल मेहर, केशरबाग मेहर कृषी पर्यटन केंद्र, नगर रोड, दौंड रोड, खंडाळा, अहमदनगर. या ठिकाणी आज विविध कार्यक्रम आयोजित झालेले आहेत आणि आज आगळा वेगळा म्हणजे या ठिकाणी एक डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे. एक निसर्गमय वातावरणामध्ये डोहाळ जेवणाचा हा कार्यक्रम अतिसुंदर पद्धतीने चालू आहे. हुरडा पार्टी चालू आहेत. वेगवेगळ्या शहरातून या ठिकाणी लोक आले आहेत. शेळके सरांचं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं गेट टुगेदर या ठिकाणी आज आहे. आपण सर्वजण या केशरबागमध्ये आल्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या ठिकाणी केशरबाग हे मी जे खास बनवलेलं आहे ते संपूर्ण समाजासाठी आहे. या ठिकाणी प्रत्येक समाजाचा असं आगळं वेगळं कार्यक्रम नियमित चालू आहेत आणि जो मला नगरकर, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील लोक सपोर्ट करत आहेत, त्यामुळे माझा उत्साह वाढलेला आहे. आणि या ठिकाणी ट्रिप्स, शाळेच्या ट्रिप्सचं प्रमाण वाढत आहे. तरी माझं सर्वांना नम्र विनंती की जिल्ह्यातील संपूर्ण शाळांनी या ठिकाणी एकदा येऊन पाहावं, आपल्या टीम्स घेऊन यावात आणि त्यानंतर ट्रिपचं आयोजन करावं. या ठिकाणी आम्ही शाळेच्या ट्रिपचं संपूर्ण अन्न नेणं या पद्धतीने सुद्धा त्याचं आयोजन करत आहोत. जर या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून महोत्सव साजरे करत आहात लोक आणि त्याचा आनंद सर्वजण घेत आहेत, माझ्याबरोबरही सर्वांनी घ्यावा ही माझी नम्र इच्छा आहे. आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना जे आज निसर्गाचं वातावरण कमी होत चाललं आहे, संपूर्ण उन्हाळा दुष्काळ परिस्थिती असताना सुद्धा आम्ही हिरवीगार झाडं ठेवून लोकांना एक वेगळं आगळं प्रदूषणमुक्त परिसरचा आनंद देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यामध्ये आमचे सर्व टीम, या ठिकाणी काम करणारे सर्व माझे साथीदार, या ठिकाणी सर्व जे कार्य करतात पहिल्यापासून ते मनापासून करत आहेत. या ठिकाणची जी सेवा आहे ती अगत्य सेवा. या ठिकाणी जे आमचे स्टाफ सर्व काम करतो तो मनापासून येणाऱ्यांना आनंद देतो, त्यांना भरभरून खाण्याचं आमचं आग्रहपूर्वक असं या ठिकाणचं वातावरण आहे. सर्वजण आनंद घेत आहे, आपणही घ्यावा, या ठिकाणी भेट द्यावी ही नम्र विनंती.
नव्या वर्षात सुटीचा सदुपयोग करीत पर्यटनाचा, निसर्गरम्य वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी एक वेळ केशरबागला आवर्जून भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.